Amhi Kastkar YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊयात हवामान अभ्यासक पंजाब डख यांचा पुढील चोवीस तासाचा हवामान अंदाज. तर राज्यात तीन ऑक्टोबरला कोणत्या जिल्ह्यात होईल मुसळधार पाऊस आणि कुठे घेईल विश्रांती याबद्दल सविस्तर माहितीसाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि दररोज अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत या नकाशावर आणि नकाशानुसारच आपण पाहणार आहोत की राज्यात तीन तारखेला कोणत्या जिल्ह्यांना पाऊस झोडपणार. तर सुरुवात करूया कोकणापासून. कोकणातील पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि मुंबई शहर व उपनगर या सर्व परिसरामध्ये पावसात उघडीप राहण्याचे संकेत आहेत. नाशिक विभागातील फक्त नाशिक जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हजेरी लावण्याचे संकेत आहेत आणि धुळे, नंदुरबार, जळगावमध्ये पावसात उघडीप ही पाहायला मिळेल. काही ठिकाणी हलक्या मध्यम सरी ह्या येऊ शकतात. यानंतर पाहूया पुणे विभाग. तर पुणे विभागातील पुणे, सातारा, कोल्हापूर या तीन जिल्ह्यांना येलो अलर्ट आहे, म्हणजेच नक्कीच मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस येण्याचे संकेत आहेत. परंतु अहमदनगर, सोलापूर, सांगलीमध्ये मात्र पावसात उघडीप राहील. मराठवाड्याचा विचार करता मराठवाड्यातील औरंगाबाद, जालना, उस्मानाबाद, लातूर या चार जिल्ह्यांना विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह जोरदार पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. तर बीड, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये मात्र पावसाचा जोर हा काहीसा कमी राहील. त्यानंतर येत्या चोवीस तासामध्ये म्हणजेच दिनांक तीन ऑक्टोबरला राज्यातील विदर्भामध्ये प्रामुख्याने आपल्याला सर्वात दमदार पावसाची शक्यता निर्माण होत आहे आणि याबद्दलचा अंदाज पंजाब डख यांनी सुद्धा दिलेला आहे की दोन तारखेपासून पावसाला सुरुवात होईल. तर जिल्हानिहाय पाहता विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ आणि वाशिम तर एकंदरीत इतक्या सर्व जिल्ह्यांना मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस झोडपण्याची शक्यता आहे आणि गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये मात्र पावसाचा जोर हा जरा कमी राहील. तर मित्रांनो, हा होता हवामान अभ्यासक पंजाब डख यांचा तीन ऑक्टोबरसाठीचा हवामान अंदाज. तुम्हाला जर परतीचा मान्सून महाराष्ट्रात कधी येणार हे जाणून घ्यायचं असेल आणि आपल्या WhatsApp ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर या टायटलवर क्लिक करून डिस्क्रिप्शनमध्ये असलेल्या या पहिल्या लिंकला अवश्य भेट द्या. तिथे क्लिक केल्यानंतर तुम्ही पोहोचाल या वेबसाईटवर. इथे गेल्यानंतर या इमेजवर क्लिक करून तुम्ही आपल्या WhatsApp ग्रुपला जॉईन होऊ शकता आणि परतीच्या मान्सूनबद्दलचा हा संपूर्ण लेख या ठिकाणी वाचू शकता. या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.